प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 एप्रिलच्या भागामध्ये आता इंद्राने सावनीला आतमध्ये यायचं नाही असं सांगितलेलं असतं. त्यावरती सागर म्हणतो, हो, मी आईच्या शब्दाबाहेर नाही आहे. सावनी म्हणते, हे बघ, तुला माहिती आहे सागर, मी किती डेडिकेट आहे माझ्या कामाबद्दल. तू 4 वाजता मला बोलला होतास ऑफिसला ये, तर मी 4 वाजता पण ऑफिसला आले होते, पण तिथे पण तू मला 8 वाजता घरी बोलवलंस म्हणून मी इथे आले. तुला माहिती आहे मी सह्या झाल्याशिवाय इथून जाणार नाही. सह्यांसाठी मी काही म्हणजे काही करू शकते. यावरती सागर म्हणतो, मम्मी बघितलंस, ती काही म्हणजे काही करू शकते, मग बघ आता तूच ठरव काय करायचं ते. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, काही करू शकतेस, ठीक आहे, मग माझ्या घरात घुसण्याचा तुला टोल द्यावा लागेल. सावनी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, किती मनी ट्रान्सफर करायचे तेवढं फक्त सांगा, मी पटकन मनी ट्रान्सफर करते. इंद्रा म्हणते, तुला काय वाटलं, तुझ्या पैशाचा माज तू आम्हाला दाखवशील? टोल म्हणजे हा काय पैशाचा नाही आहे. माझी कामवाली बरेच दिवस येत नाही आहे, माझ्या घरामध्ये कामं पेंडिंग आहेत आणि ती कामं करायची आहेत, करशील तर बोल. यावरती आता सावनी सांगते, काय, मी घरची कामं? बिलकुल नाही, मी घरची कामं करणार नाही. इंद्रा म्हणते, ठीक आहे, मग मग तुला सहीसुद्धा मिळणार नाही. तुला सही हवी असेल तर माझ्या घरामध्ये येऊन सगळी कामं करायला लागतील तरच तुला कागदांवरती सही मिळेल आणि माझ्या घरात एंट्री मिळेल. आता सावनीकडे कोणता पर्यायच नसतो, काहीही करून तिला सही तर हवीच असते. मग मात्र सावनी ताबडतोब तयार होते. तोपर्यंत मुक्ता आता रूममध्ये येते. लकीला म्हणते, तू हे शोधतोयस का? लकी म्हणतो, कणाला, मी कणाला हे शोधू, माझं काय काम आहे, हे माझं सर्टिफिकेटच नाही आहे. मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणजे याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते खोटं आहे ना. आईचं नाव आहे इंदिरा कोळी आणि मुलाचं नाव आहे इकडे लकी कोळी आणि फेल झालाय, मग हे कोणत्या लकी कोळीचं सर्टिफिकेट आहे? लकी, अरे घरातल्या सगळ्यांना फसवतो आहेस, तुझा दादूस, तुझी मम्मी तुझ्यावरती इतका विश्वास ठेवतायत, तुला तुला डिस्टिंक्शन मिळाले म्हणून नाचायचे फक्त बाकी होते आणि तू तू त्यांचा असा विश्वासघात करतोस. लकी लकी, तू हे खूप मोठं चुकीचं काम करतोयस, असं म्हणत मुक्ता आता लकीला चांगलीच बडबडते. तोपर्यंत सावनी इकडे आता पोछा मारायला तयार होते. सावनी आता साडी गुंडाळते आणि लादी पुसायला तयार होते. तोपर्यंत सागर आणि इंद्रा छानपैकी झोपाळ्यावरती बसून सावनीला काम कसं करायचं ते सांगत असतात. इंद्रा म्हणते, ए तुझी काय नखं दाखवतेस काय फरशीला माझ्या? चांगला हात धर, ते पोछा घे आणि छानपैकी फरशी पुस. तू असं समज की ही फरशी म्हणजे तुझं थोबाड आहे थोबाड, आणि थोबाडाला कशी रंगरंगोटी करतेस तशीच फरशीला रंगरंगोटी कर, असं बोटाने नाचून नको दाखवूस. सागर हे सगळं एन्जॉय करत असतो आणि आता गालातल्या गालात हसत असतो. एका सहीसाठी सावनीची, करोडोच्या मालकिणीची आता मात्र इकडे मोलकरणीची अवस्था बघून सागर हसायला लागतो. आता मात्र इकडे सावनी म्हणते, मी मी ही लादी पुसायची म्हणजे हा घाणेरडा पोछा हातात मी घ्यायचा, ही माझी 1 लाखाची साडी आहे, ती साडी खराब होते, डिझायनरकडून बनवून घेतलेली आहे साडी, यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, तुझ्या साडीची मिजाज कुणाला दाखवतेस ग? तुझ्यापेक्षा माझ्या घरात काम करणारी कामवाली आहे ना, तिला मी चांगलं समजते. म्हणजे कष्टाने जे करते ते कष्टाने, स्वतःचे कपडे जे घालते ना फाटके तुटके ते पण तिच्या कष्टाचे. ही 1 लाखाची साडी तुझ्या 6 फुटाच्या बैलाकडून तू घेतली असशील ना, ती फुकटची साडीचा माज मला नको दाखवू. काम करायचंय तर कर, सही हवे ना तुला, घरात एंट्री हवे म्हणून काम करायला तयार झालीस ना, मग आता मिजाज कणाला दाखवतेस? कर काम कर, असं म्हणत इंद्रा आता सावनीला चांगलीच बडबडते आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, तिकडे राहिलं बघा तिकडे. मग इंद्रा मुद्दाम चहा आणते, त्यातला अर्धा चहा खाली सांडते, अर्धा चहा सागरला देते आणि म्हणते, सागऱ्या घे आज अर्धा चहा पी, अर्धा चहा फरशीवर सांडला ना, ए तू काय बघतेस, घे पुसून घे. असं म्हणत सावनीला जितका त्रास देता येईल तितका त्रास इंद्रा आणि सागर देत असतात. चिडलेली सावनी एका सहीसाठी आता मात्र मोलकरणीची सगळी कामं करत चिडचिड करत आता ती लादी पुसत असते. सागर सगळं एन्जॉय करत असतो. म्हणजे सावनीला तिच्याच औषधाची चव आता सागरने दाखवलेली असते. तोपर्यंत लकी म्हणतो, मुक्तावहिनी मी तुझ्या पाया पडतो, प्लीज प्लीज तू हळू बोल ना, हळू बोल ना, दादूसला आणि मम्मीला काही समजायला नको. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, मी हळू बोलणार नाही, मी तुला एक संधी देते, तू स्वतःहून तुझ्या दादा आणि मम्मीला सगळं सांग. हे बघ, आज संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे तुझ्याकडे, हे जर सगळं तू घरी सांगितलं नाहीस ना तर मात्र मी स्वतःहून हे घरी सांगेन. यावरती लकी म्हणतो, मी सगळ्यांना सगळं सांगेन, सगळ्यांची माफी मागेन, पण सध्या मला वेळ दे ना. मुक्ता म्हणते, तुला वेळ नाही आहे, तुझ्याकडे वेळ आहे फक्त संध्याकाळपर्यंतचा. जर संध्याकाळपर्यंत तू सगळ्यांना घरच्यांना सांगितलं नाहीस की तू हे खोटं मार्कशीट बनवून 75%चं खोटं मार्कशीट पैसे देऊन बनवलेस आणि घरच्यांना उल्लू बनवतेस, त्याच्याकडून पैसे काढून घेतोयस, तर मी मात्र सगळ्यांच्या समोर तुझं भांडं फोडीन. लकी म्हणतो, नाही नाही मी सांगेन. मुक्ता त्याला आज संध्याकाळपर्यंतचा वेळ देते, पण लकीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच असतं. इकडे तोपर्यंत मात्र आता सावनी सांगत असते, सागर आता मी काय काम करू? त्यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, जा सईच्या रूममध्ये लादी साफ कर. सागर म्हणतो, नाही, ती आपली सई आहे, आपल्या सईच्या रूममध्ये हिची घाणेरडी पावलं जायला नको. सावनी म्हणते, झालं ना मग आता काम माझं, मग सही दे ना. सागर म्हणतो, तुझ्यासारख्या बाईने दिलेल्या पेपरवरती सही करायला मी मूर्ख आहे का? मी पहिल्यासारखा सागर कोळी वाटलो का? तुझे प्रत्येक कागद निकागद मी वकिलाला दाखवेन, वकिलाकडून तपासून घेईन, व्हेरीफाय करेन, मी स्वतः वाचेन आणि त्यानंतर त्याच्यावरती सही करेन. कळलं तुला? तू निघ इथून, पेपर ठेव. तुला काय वाटलं पेपर the less की मग मूर्खासारखी सही करेन का?
ते दिवस गेले. सावनी, तू निघ इथून. हे पेपर मला वकिलांना दाखवायला लागतील आणि त्यानंतरच मी सही करेन, कारण तुझ्यासारख्या विश्वासघातकी बाईवरती मी विश्वास ठेवू शकत नाही. असं म्हणत सागरने सावनीला 4 वाजता बोलवून, 8 वाजता बोलवून आणि कामं घरची करून सुद्धा सही बिलकुल दिलेली नसते. सावनीची नुसती चिडचिड होते आणि ती विचार करते, जर का हे सहीचं नसतं ना तर या सागरला आत्ताच्या आत्ता धडा शिकवला असता. इंद्रा म्हणते, चल चालती हो. असं म्हणत इंद्रा आता सावनीची हकलपट्टी करते. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि मम्मी, नीता नाही ना, काम करायला लागेल सगळं साफसफाई. त्यावरती इंद्रा म्हणते, सगळी साफसफाई जिथल्या तिथे झालेली आहे. मुक्ता म्हणते, साफसफाई झाली पण कशी काय, कुणी केली? आज तर नीता पण नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते, तुला कणाला काळजी, झालं ना सगळं साफ, तर काही आता काळजी करू नकोस. मुक्ता म्हणते, ठीक आहे मग मी स्वयंपाकाचं बघते. इंद्रा म्हणते, नमस्कार करून हात जोडते बाई तुझ्या पुढं, पण माझ्या स्वयंपाक खोलीत काय जाऊ नकोस. तू जर माझ्या स्वयंपाक खोलीचा ताबा घेतलास ना तर घासपूस आणि हेच सगळं खावं लागेल. मी बघते काय करायचं ते. इंद्राला घासपूस न खाता काहीतरी म्हावरा खायचा असतो, त्यामुळे ती स्वतः किचनमध्ये जाऊन काम करायला निघते आणि तोपर्यंत इकडे लकी त्याच्या मित्राला भेटतो आणि म्हणतो, खूप मोठा झोल झालाय. जे खरं सर्टिफिकेट आहे ना ते वहिनीने पाहिलंय, मी फेल आहे हे वहिनीला कळलंय आणि तिने मला संध्याकाळपर्यंतचा वेळ दिलाय. संध्याकाळपर्यंत जर मी दादूसला खरं नाही सांगितलं तर मात्र ती माझं भांडं सगळ्यांच्या समोर फोडणार आहे. मला तर कळतच नाही की काय करू म्हणून ते. यावरती मित्र म्हणतो, मग आता काय करायचं? त्यावरती लकी म्हणतो, आता तुलाच माझी मदत करायला लागेल. मित्र म्हणतो, नाही रे, हे सगळं खूप कठीण आहे. लकी म्हणतो, तुला करायलाच लागेल. लकी आपल्या मित्रावरती प्रेशर आणतो आणि त्याला खोटं खोटं काम करायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सागरच्या हाताचं बँडेज काढत असते. हळूहळू सागरचा हात बरा होत असतो. मुक्ता हाताचं बँडेज काढते, त्याचे व्यायाम करून घेते. तोपर्यंत इंद्रा येते आणि हळूहळू माझ्या पोराला त्रास होईल असं काही करू नको. बापू म्हणतात, इंद्रा तू थांब, ती स्वतः डॉक्टर आहे, म्हणजे सून डॉक्टर असल्याचा खरंच खूप फायदा होतो हो. घरामध्ये काही अडत नडत नाही, घरामध्ये सारखं डॉक्टरकडे धावायला लागत नाही. आत्ताच बघ ना, सागऱ्याचा हात किती व्यवस्थित मुक्ताने हँडल केला आणि किती व्यवस्थितपणे तो बरा झाला. मुक्ता सागरच्या हाताचं बँडेज काढते, त्याला आता व्यायाम करून घेते आणि कुठे दुखतोय का हे सगळं चेक करते. बापू मात्र खूप कौतुकाने मुक्ताकडे पाहत असताना इंद्रा म्हणतात, बघ बघ सून बघ कशी. यावरती सागर म्हणतो, thanks, म्हणजे तुमच्यामुळे माझा हात बरा झाला. मुक्ता काहीच बोलत नाही, तिकडून निघून जाते. त्यावरती मग मात्र आता इकडे सावनी घरी येते. सावनी घरी येते तोपर्यंत घरची तिची मेड लादी पुसत असते. सावनीच्या डोक्यात तिडीक असते, आत्ता ती हेच काम करून आलेली असते आणि ती पाय घाण पाय घेऊन आत येते. मेड म्हणते, मॅडम मॅडम सगळे खराब होईल फरशी. त्यावर ती सावनी म्हणते, मग होऊ दे खराब. आणि इतकंच करून ती थांबत नाही, तर ती आता डस्टबिन मुद्दाम उलटं पालटं करते आणि सगळं खाली पाडते आणि मस्तीमध्ये आत जाते. सागरच्या घरी झालेला अपमान ती तिच्या मेडवरती काढते.
तोपर्यंत लकी आपल्या मित्राला जबरदस्ती चल चल तू चल, तुला हे सगळं करायलाच पाहिजे असं म्हणत तो आता आपल्या घरी घेऊन येतो. आणि आता घरी येऊन त्याचं नाटक सुरू होतं. घरी येऊन सागर समोर रडायला लागतो, दादूस मला माफ कर, या मित्रांनी माझा घात केला, दादूस मला माफ कर, आणि रडायला लागतो. त्यावरती इंद्रा म्हणते, काय झालं काय, एवढं रडतोस का नाला, काय झालंय तुला, कोण काय बोलणार नाही, तू खरं खरं सांगून टाक काय झालंय ते. यावरती लकी म्हणतो, दादूस या मित्रांनी माझा घात केला, यांच्यामुळे मी तोंडघशी पडलो. यावरती सागर म्हणतो, काय झालं, मित्रांनी घात केला घात केला, पण काय केला घात, बोल तरी. यावरती लकी सांगतो, अरे खरं तर ज्या वेळेला माझा MBAचा रिझल्ट लागला ना, मी फेल झालो होतो, पण या मित्रांनी मला फोन करून सांगितलं की तुला 75% पडलेत म्हणून, आणि म्हणून मी तुम्हाला घरच्यांना सगळ्यांना हेच सांगितलं की मला 75 पडलेत पर्सेंट, पण आत्ता मला खरं कळलं की माझं खोटं मार्कशीट यांनी बनवलं होतं आणि ते खोटं मार्कशीट मला दाखवलं आणि मी तुमच्याशी सगळ्यांशी खोटं बोललो, पण मी खोटं जाणून बुजून नाही बोललो, या मित्रांनी घात केला, मला आता जगायचंच नाही आहे, काय जगाला तोंड दाखवू. 75% मिळालेला लकी खोटा होता, तो नापास झाला होता, या मित्रांच्यामुळे हे सगळं घडलंय, मला जगायचं नाही दादूस, मला जगायचं नाही असं म्हणत खुर्चीवर आपटून आता डोकं तो जीवच द्यायला निघालेला असतो. जसं की खुर्चीवरती डोकं आपटून त्याचा जीवच जाणार असतो. आणि आता सागर म्हणतो, अरे लकी थांब, लकी थांब, काय करतोयस तू, तू वेड्यासारखं काहीही वागू नकोस, इतकं काही मोठं बिघडलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये काही फरक पडत नाहीये, तू खोटं नव्हता ना बोलत, मग कशाला स्वतःला त्रास करून घेतोस, हे बघ पुन्हा परीक्षा दे, पुन्हा हो, जगाचा विचार करू नकोस असं म्हणत आता मात्र इकडे सागर लकीला मोठ्या भावासारखा समजवत असतो. मग चिडलेली इंद्रा मित्राकडे येते आणि कणाला रे, कणाला खोटं सर्टिफिकेट बनवलंस, कणाला माझ्या लकीला अडकवलंस असं म्हणत त्यालाच मारायला लागते. बापू म्हणतात, इंद्रा थांब, लोकांच्या पोराला मारायला आपला अधिकार नाहीये असं म्हणत लकीने बरोबर डाव साधलेला असतो. पण लकीचा डाव फ्लॉप करण्यासाठी त्या मित्राची आई तिकडे आलेली असते आणि म्हणते, मुक्तालाच ती भेटते आणि लकी कुठे आहे? यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, लकी? ती बाई सांगते, तो लकी कोळी माझ्या मुलाला जबरदस्ती घेऊन गेला, त्याला खोटं खोटं सगळं सांगण्यासाठी मारलान झोडलान. आता मात्र मुक्ताला सगळं सत्य समजतं. चिडलेली मुक्ता रागारागात घरी येते आणि आता इकडे हा तमाशा चालू असतो. मुक्ता म्हणते, काय काय तमाशा चालू काय आहे लकी, म्हणजे तू पुन्हा नाटक सुरू केलंस? लकी म्हणतो, वहिनी अगं काही नाहीये. सागर म्हणतो, थांबा, तुम्हाला मॅटर माहिती नाहीये, तुम्हाला मॅटर माहीत नाही म्हणून तुम्ही काहीही बोलताय, लकीची या सगळ्यामध्ये काही चूक नाहीये. इंद्रा म्हणते, बघितलं सागऱ्या, ही ना आपल्या घरामध्ये फूट पाडायलाच आलेली आहे, हिला आपल्या घरामध्ये फूट पाडल्याशिवाय चैनच पडत नाहीये, हिला माहीत नाही लकीचं काय झालंय आणि बघितलंच कसा आरोप करते ते, सागर म्हणतो, हो, तुम्हाला खरंच काही माहीत नाही आहे, तुम्हाला लकीची कंडिशन माहीत नाही आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, लकीची कंडिशन आणि मला माहीत नाही आहे. लकी, तू खरं सांगतोयस की मी सांगू? मी तुला आज संध्याकाळपर्यंतचा वेळ दिला होता ना, बोल लकी बोल. असं म्हणत आता मुक्ता सगळं खरं सांगायला लागते आणि ती म्हणते, आज सकाळी ज्या वेळेला मम्मीने मला बॅग धुवायला दिली ना, त्याच्यामध्ये लकीचं फेल असलेलं मार्कशीट मी स्वतः पाहिलं आहे. असं म्हणत मग मात्र आता लकीचा सगळा पर्दाफाश मुक्ताने केलेला असतो. मुक्ता म्हणते, हो, लकी सगळ्यांना फसवत होता आणि या मुलाची आई खाली भेटली. या मुलाला उगाच अडकवून लकीने इथे आणले खोटं बोलायला. सागर इतका चिडतो आणि लकी, अरे तू इतका मोठा विश्वासघात केलास माझा. मुक्ता म्हणते, हो, आणि मी लकीला सांगितलं होतं तू खरं सांग घरच्यांना आणि माफी माग, तर ह्याने नवीन नाटक सुरू केलं. नवीन नाटक सुरू करत तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवतोय तो. असं म्हणत मुक्ताने सगळं सत्य समोर आणल्यावरती सागर चिडतो आणि तुझ्यावरती इतका विश्वास ठेवला असं म्हणत लकीला थोबाड थोबाड थोबाडतो. लकीला आता तो सांगतो, आजपासून माझ्या घरी माझ्या ऑफिसमध्ये पिऊनची नोकरी करायची, स्वतःला सिद्ध करायचं, एक दमडा मिळणार नाही पॉकेटमध्ये म्हणून तुला. असं म्हणत सागर लकीचं थोबाड थोबाड थोबाडतो आणि आता लकीचं सगळं उघडं पाडल्यामुळे इंद्रा आता मुक्तावर चिडते. तुझ्यामुळे माझ्या घराची शांतता भ्रष्ट झाली. तुला बघवत नाही ना माझ्या घरात सुखशांती आणणारी ही ही माझ्या घरातली सुखशांती भंग करायला आली. असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताला खूप बडबडते. बापू म्हणतात, लकीची चुकी आहे ना, तिला काय बोलतेस? पण इंद्रा ऐकायला तयार नसते. बिचारी मुक्ता हे सगळं ऐकते, पण सागर मुक्ताची बाजू घेत ठामपणे मुक्ताला काही बोलू नकोस, कारण मुक्ताने काही केलं नाही हे सांगतो. आता मात्र लकीचं भांडं मुक्ताने चांगलंच फोडलेलं असतं.